लहान मुलं फारच दुडदुडी असतात. अशा मुलांना पालकांनी अतिशय सावधपणे सांभाळलं पाहिजे, नाहीतर कधी घात होईल हे सांगता येत नाही. अशीच एक दुर्घटना गोव्यात पर्यटनासाठी आलेल्या मुंबईच्या पती पत्नीच्या बाबतीत घडली. या दाम्पत्याला तीन वर्षांचा मुलगा होता. त्याचे वडील फोनवर बोलण्यात मग्न असतानाच मुलानं हात सोडला आणि तो थेट स्विमिंग पूलमध्ये गेला. त्याच तलावातील पाण्यात तो पडला आणि तडफडून जीव सोडला. इकडे फोन ठेवल्यानंतर वडिलांनी शोध घेतला असता मुलगा स्विमिंग पूलच्या पाण्यात निपचित पडल्याचं त्यांना दिसून आलं. एकोणतीस जानेवारीला साळगावच्या ग्रँड मरड इथल्या सिल्वर रॉक या विलात झालेल्या याच अत्यंत धक्कादायक घटनेचा हा सविस्तर वृत्तांत. व्योम जयेश राऊत हा तीन वर्षांचा मुलगा आई वडिलांसोबत वाशीतून गोव्यात पर्यटनासाठी आला होता. त्यांनी साळगावातील सिल्वर रॉक विलात मुक्काम केला होता. एकोणतीस रोजी हे कुटुंब परतीच्या प्रवासाला निघणार होतं. दुपारचे तीन वाजले होते. जयेश राऊत हे मुलाला घेऊन विलाच्या गेटकडे आले होते. तिथून त्यांनी पर्यटक टॅक्सीवाल्याला फोन लावला. टॅक्सीवाल्याशी बोलत असतानाच मुलगा व्योम यानं वडिलांचा हात सोडला आणि तो तिथल्या स्विमिंग पूलकडे खेळायला गेला. तिथंच तो पाण्यात पडला. या चिमुकल्यानं जीव वाचवण्यासाठी बरीच धडपड केली. शेवटी तडफडून त्यानं पाण्यातच जीव सोडला. आजूबाजूला कोणीही नव्हतं. इकडे चार पाच मिनिटांनी टॅक्सीवाल्याशी बोलणं झाल्यानंतर जयेश राऊत यांनी फोन ठेवला आणि व्योमला शोधू लागले. इकडे तिकडे बघितलं पण दुडूदुडू धावणारा, मस्ती करणारा व्योम काही दिसला नाही. इतक्यात त्यांची नजर स्विमिंग पुलावर पडली तेव्हा व्योम पाण्यात निपचित पडल्याचं त्यांना दिसलं. हे दृश्य पाहून त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. त्यांनी तात्काळ धाव घेऊन व्योमला बाहेर काढलं. त्याला विलाच्या गाडीतून कांदोळीच्या आरोग्य केंद्रात उपचारार्थ नेण्यात आलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच साळगाव पोलिसांनी येऊन पंचनामा केला. मुलाचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गोमेकॉत पाठवून दिला. गुरुवारी शवचिकित्सा झाल्यानंतर तो मृतदेह पालकांच्या स्वाधीन करण्यात आला. दरम्यान या विलाच्या जलतरण तलावाची देखरेख करण्यासाठी कुणीही कर्मचारी तैनात नव्हता. पुढील तपास police निरीक्षक सोमनाथ माजिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक डेव्हिड कॉस्टा करत आहेत. गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.